वारसा हक्कानं क्लास थ्री आणि क्लास फोरची पदं भरली जायची. माझ्या माहितीप्रमाणे गेले पंधरा वीस वर्ष ही पदं भरण्याचा निर्णय बंद झालेला आहे. माझं चुकत असेल तर मला करेक्ट करा, पण गेल्या आठ दिवसामध्ये मी कुठेतरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा वाचला की पुन्हा ह्या क्लास थ्री आणि क्लास फोरच्या पदांना वारसा हक्कानं भरलं जावं. हे खरं आहे का? खरं असेल किंवा नसेल तर मला फक्त त्याचे क्लॅरिफिकेशन पाहिजे. यापेक्षा माझा काही आरोप किंवा काही वगैरे नाही, कारण आपण ते बंद केलं होतं वारसा हक्काने पदं भरायची, ती पुन्हा सुरू करण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश किंवा डायरेक्शन दिलेले आहेत का?
मुळामध्ये वारसा हक्काने पदं भरण्याच्या संदर्भात माननीय न्यायालयाने, आपणच न्यायालयाला गेलो होतो आणि जे आपल्याकडे आपले जे सफाई कामगार आहेत, या सफाई कामगारांच्या संदर्भात आपण वारसा हक्काने त्यांची पदं भरायचो लाडपागे समितीच्या अहवालानुसार. तर त्या संदर्भात कोर्टाने पहिल्यांदा आपल्याला त्याच्यावर स्थगिती दिली होती आणि ती भरता येणार नाही म्हणून सांगितलं. त्याच्याविरुद्ध आपण नवीन जी आर काढला, मग तोही कोर्टामध्ये गेला, पुन्हा कोर्टाने तो स्टे केला. आता त्याच्यावरची स्थगिती कोर्टाने उचलली आणि कोर्टाने आपल्याला ते भरण्याकरता अलाव केलेलं आहे. त्यामुळे लाडपागे समितीच्या शिफारसीप्रमाणे आता वारीस पद्धती त्याला त्यात म्हटलं आहे, ती वारीस पद्धतीनं आपल्याला त्या जागा भरता येणं शक्य आहे, ते आपण भरतो.